निवडणुकीच्या माध्यमातून आपला पक्ष, आपली विचारधारा ह्या सगळ्या गोष्टी वाचवण्यासाठी आणि आपला एक अजेंडा हा कायम लोकांसमोर ठेवण्यात येतो आणि तो अजेंडा कसा खरा आहे, कसे आपण खरे आहोत, कसा आपला पक्ष, विचारधारा ह्या सगळ्या खऱ्या आहेत हे पटवून देण्यासाठी प्रत्येक नेता आणि प्रत्येक कार्यकर्ता हा नेहमी प्रयत्न करत आलेला आहे. मित्रांनो, आपल्याला आज एका अशाच विषयावरती बोलायचं आहे की अबू आझमी नावाचा एक इसम, एक माणूस, तो आज ठाकरेविषयी काय बोलला हे महत्वाचं नाही, पण त्यांनी जे बोललं ते एका हिंदू लोकांना कळत नाही, हिंदूंना का कळत नाही हे अतिशय महत्वाचं आहे. एखादा मुस्लिम कधीच मुस्लिम धर्मावरती, देवी देवतावरती त्यांच्या आणि त्यांच्या कुठल्याही गोष्टीविषयी कधीच काही बोलत नाही. पण दुर्दैव आहे की हिंदू नेहमी आपल्या हिंदू देवी देवतावर, धर्मावर, हिंदू लोकावर, हिंदू ग्रंथावरती नेहमी टीका करत आलाय आणि नेहमी ते चुकीचे आहेत असं बोलत आलाय. आपल्याला आज याच विषयावरती मित्रांनो बोलायचं आहे. मित्रांनो, रामकृष्ण हरी, सर्वांचं मी परत स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. <clears throat> बघा, पक्षाची वीट म्हणा किंवा विचारधारा, विचारधारेवरती आपण हे सगळे कार्यकर्ते आणि सगळे मतदार एकत्रित केलेला असतो. पण ती विचारधारा ज्यावेळेस हरवायला लागली त्यावेळेस ह्या लोकांनाही पुढे पूर्ण अंधकार दिसतो आणि जे आपण ज्या व्यक्तीच्या पाठीमागे राहतो तो व्यक्ती आता विचारहीन झालाय, त्यामुळे लोक त्यांच्याकडनं आपोआप पाठ फिरवत असतात. आणि मग अशा वेळेस स्वतःला वाचवण्यासाठी, आता ह्या महायुतीपासून स्वतःला वाचवण्यासाठी हे सगळे काही जे आहेत हे एकत्र यायचा प्रयत्न करत आहेत. एकत्रित येऊन काही वेगळे वेगळे अजेंडे, सगळ्यांचे वेगळे वेगळे ओपिनियन, सगळ्यांचे वेगळे वेगळे विचार, वेगवेगळे अजेंडे हे घेऊन एकत्रित आलेले आहेत. आणि एकत्रित का आले ती फक्त भाजपला हरवायचं आहे, महायुतीला हरवायचं आहे. मग नेमकं या हरवण्यामधून, टीका करण्यामधून नेमकं मिळणार आहे काय हे माहिती नाही. आपण काय मिळवण्याकरता हा संघर्ष करतोय, हे आरोप करतोय, हे तेवढंच महत्वाचं मित्रांनो, ते कळलं पाहिजे की आपण हे मिळवण्याच्या नादामध्ये आपण आपलं सर्वस्व गमावून बसतोय. <clears throat> बघा, मला प्रत्येक वेळेस अभिमान वाटतो भाजपचा म्हणा, महायुतीचा म्हणा, हे लोक काही करतील पण देशाच्या विरोधामध्ये कधीच बोलणार नाहीत, धर्माच्या विरोधामध्ये कधीच बोलणार नाहीत. त्यामुळं एक सच्चा भारतीय हिंदू म्हणून मला या लोकांचा खरंच अभिमान वाटतो. मग आता नेमकं raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्यावरती त्यांचेच पूर्वीचे सहकारी अबू आझमी, आता हे पिलावळ असे आहे, यांनी वंदे मातरम तुम्ही काढून टाका शाळेमधनं वगैरे, आम्ही ते म्हणणार नाही, हे बोलणारे पिल्लावळ. औरंगजेब श्रेष्ठ मानणारे हे पिल्लावळ आहे. त्यांचेच सहकारी पहिले उद्धव ठाकरे होते, पण आता याच्या माध्यमात त्यांची दोघांची युती तुटली. मग आता याने जे सांगितलंय ते मला हे पटलंय बरं का, यांचा भले विचारधारा वेगळी असेल पण त्या व्यक्तीनं जे बोललंय ते मला अतिशय चांगलं पटलंय आणि त्यावरती मित्रांनो खरंच विचार करायची सुद्धा गरज आहे.
जब ऐसा है
तुम्हाला तुम्ही ऐकवतो, तुम्ही ऐकून घ्या.
तूफान आता है, बाढ़ आती है, बहुत तकलीफ होती है, तो कुत्ते, बिल्ली, शोर, सांप सब एक ही पेड़ पे चढ़ जाते हैं कि डूबने ना पाए। तो ये हालत है, अभी हालत खराब बेचारे हमारे दोस्त जिनकी जो है उद्धव ठाकरे साहब की, तो जिसके साथ बैठे वो तैयार नहीं, जिसके साथ बैठे हैं। देखो ईश्वर करे कोई अच्छा इनका हो, लेकिन हम तो उनके साथ नहीं जाएंगे। जो हमारे हिंदू समाज के लोग जो गंगा में नहाने जाते हैं, करोड़ों लोग जाते हैं, कहाँ कहाँ से लोग आते हैं, जाते हैं उसमें नहा, ठंडी पानी में भी नहाते हैं। ये कहते हैं मुझे बदबू आती है उससे। ये आस्था हमारे हिंदू समाज की गंगा पानी से है और इनको बदबू से आती है। ये उस उत्तर प्रदेश की सरजमीन जहाँ पे देवी देवता पैदा हुए, वहाँ के लोगों को मारते हैं। ये मराठी बोलना पड़ेगा। अभी तो मराठी, उनके लोगों ने मराठी बच्चे को मारा और उसने सुसाइड कर लिया। तो मैं ऐसे लोगों के साथ कभी, चाहे मैं मुझे वोट मिले या न मिले, लेकिन मैं ऐसे लोगों के साथ अलायंस नहीं करता। इसलिए मैंने महाविकास आघाड़ी छोड़ दिया।
पाहिलं म्हणजे नेमकं कुंभमेळ्याला विरोध पाठीमागच्या काळामध्ये कोण केला होता? हा व्यक्ती म्हणतोय की कुंभमेळ्यासाठी भारतातून लाखो लोक तिथं आपल्या श्रद्धेपोटी हे गंगामध्ये न्हाण्यासाठी आले होते, आंघोळीसाठी आले होते. माझ्या मते फक्त भारतातून नाही, भारताच्या बाहेरून सुद्धा खूप असे बहुसंख्य लोक या ठिकाणी कुंभ पर्वाला आले होते युपीमध्ये. आणि त्याच्यावरती कोणी टिंगलटवाळ्या केल्या हे महाराष्ट्रानं बघितले. एक लाजिरवाणी गोष्ट आहे की आपल्याच धर्मावरती, आपल्याच संस्कृतीवरती आपण हसतोय. त्याहून चुकीची गोष्ट काय आहे, त्याच्यावर मोठं पाप आहे ते आपण ऐकतोय. आणि त्यानंतर जे हिंदू लोक बघा, तर हिंदू लोक जे महाराष्ट्रामध्ये येऊन मार खाऊन परत जातात, भाषेवरून मारलं जातं. मग जाती जातीवरून भांडणं, धर्मा धर्मामध्ये भांडणं, हे सगळे आता वाद पेटवून झाले. आता भाषेचा भाषिक वाद पेटवून हे भारताची राष्ट्रीय एकात्मता हे या ठिकाणी भंग करण्याचं काम नाही का? आज मुंबईमध्ये बहुतांश लोक हे हिंदी बोलतात.
बहुतांश म्हणजे एक 75% आणि त्यामध्येच मराठी लोक सुद्धा हिंदी बोलतात. मग अशाच एका मराठी तरुणाला सुद्धा मारहाण झाली रेल्वेमध्ये आणि त्या लेकरानं आपला जीव गमावला या अपमानातून. मग नेमकं आपण महाराष्ट्र कोणत्या दिशेला घेऊन जातोय? आता त्या कुंभावरनं तर समजा काही उघडं पडलं पितळ्यांचं, पण त्यानंतर आता जे काही महाकुंभ जे कुंभ पर्व आहे ते नाशिकमध्ये होणार आहे 26 ते 28 मध्ये. मग या कुंभमेळ्यावरून सुद्धा हीच सगळी काही मंडळी आहे ती आता परत रान पेटवायचा प्रयत्न करत आहे. हेच आता त्या कुंभमेळ्याला सुद्धा विरोध करत आहे. अहो, नेमकं विरोध आपण करतोय कुणाला? आपण कोणाचा विरोध करत करत आपण आता धर्माच्या विरोधामध्ये उभा राहिलोय. म्हणजे ज्या प्रकारे पूर्वी औरंगजेब किंवा जे काही मुस्लिम शासक होते ते जसं कुठलेही अटी लादायचे, ते विरोध हे मंदिरांना, धर्माला करायचे, आज तोच विरोध आपलेच लोक आपल्या धर्माला, आपल्याच मंदिराला, आपल्या संस्कृती आहे त्याला करत आहेत. याचं कारण काय? म्हणजे खुर्चीसाठी, सत्तेसाठी नेमकं धर्माला सुद्धा बदनाम करायला लोक निघालेले आहेत. मी काय म्हणतो, कारण सध्या हे चाललेलं आहे, नाशिकमधला कुंभमेळा जो भरायचा आहे ते कुंभमेळा सुरू होण्याच्या पूर्वीच अनेक षडयंत्र हे कुंभमेळा बंद पाडण्यासाठी आहेत. आता साधुग्राम जे होणार आहे, त्या साधुग्राममध्ये 10,000 काहीतरी झाडं ते तोडायचे आहेत, ते पण ज्यांचं वय 10 वर्षाच्या अगोदरचं आहे ते झाडं, म्हणजे जे मोठे वृक्ष आहेत ते नाही, फक्त लहान लहान जे वृक्ष आहेत ते. शास्त्राने सांगितलं सुद्धा आहे की जर हे वृक्ष तोडले तर आम्ही याहून दुपटीनं वृक्ष लागवड करणार आहोत. तरीही फक्त या सरकारनं जे काय तिथं कुंभमेळा आयोजित करत आहे भारताच्या माध्यमातून, धर्माच्या माध्यमातून जे कुंभपर्व आलेलं आहे त्याला चांगलं एक असं अभूतपूर्व हे नियोजन होत आहे. या नियोजनाला विरोध करता करता हे धर्माच्या विरोधामध्ये हे लोक उभा राहिलेले आहेत. सगळे लोकांना दिसतंय, लोक बघतात, लोक सगळं हे ऑब्झर्व करतात. मग जर लोकांनी हे ऑब्झर्वेशन करून जर नाकारलं तर परत हे इलेक्शन कमिशन चोर आहे म्हणून उड्या मारतात. हे दुर्दैव आहे आपल्या महाराष्ट्राचं, भारताचं. पण सगळं यांच्याच जुन्या सहकार्याने जे काही बोललंय हे अतिशय महत्वाचं आहे आणि खरंही तेवढंच आहे. ह्या लोकांना मराठी माणसाचं, मराठीचं, धर्माचं काहीच पडलं नाही. या लोकांना फक्त आपल्या मुलाचं भविष्य हे सेक्युअर करायचं आहे एवढंच. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा, व्हिडिओ शेअर करा. रामकृष्ण हरी.